डिअर फ्रेंड्स, कधी कधी पुरुषांच्या प्रायव्हेट पार्टवर लालसर पुरळ, खाज किंवा चट्टे दिसायला लागतात. काही वेळा ते खाजवत असतात, काही वेळा त्यातून जळजळ सुद्धा होते, तर काही वेळा ते दिसायला विचित्र वाटतं आणि त्यामुळे मनात भीती बसते की हे काही गंभीर आजाराचं लक्षण तर नाही ना. पण पहिली गोष्ट लक्षात ठेवायला हवी की प्रत्येक वेळेस लिंगावर पुरळ येणे म्हणजे लैंगिक आजार झालाय असं नसतं. काही वेळा साधी त्वचेची प्रक्रिया असू शकते, काही वेळा स्वच्छतेचा अभाव असू शकतो, कधी उष्णता, कधी घाम किंवा बुरशी यामुळे सुद्धा पुरळी दिसतात. त्यामुळे असं काही आढळल्यास पहिल्यांदा घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही, असं डॉक्टर उमेश मुंदडा सांगतात. Doctor Umesh Mundada as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षांपासून कार्य करत आहे. त्यांचे आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये हजारो रुग्णांनी आजपर्यंत उपचार घेतले. त्यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक nineteen eighty five पासून आपल्या सेवेत असून महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये त्यांची शाखा आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे. सोमवार ते शुक्रवार ते छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रॅक्टिस करतात. शनिवार आणि रविवारी ते मुंबई आणि पुणेच्या क्लिनिकमध्ये असतात. डॉक्टर उमेश मुंदडा यांच्या मते सगळ्यांना सामान्य कारण म्हणजे त्वचेची ॲलर्जी, काही साबण, कॉन्डोममधील रसायने, ल्युब्रिकेट्स किंवा कपड्यांमध्ये वापरलेले डिटर्जंट ही त्वचेला झटकन त्रास देतात. त्यामुळे लिंगाच्या भागाला खाज, रेषा किंवा लालसर पुरळ निर्माण होतात. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे बुरशीजन्य संसर्ग, विशेषतः दमट हवामानात किंवा जेव्हा प्रायव्हेट पार्टला नीट धुतलं जात नाही तेव्हा बुरशी वाढते. यामुळे जळजळ, पांढऱ्या डागांसारखी पुरळ आणि दुर्गंधी वाढू शकते. काही वेळा युरिनल भागावर जास्त घर्षण झाल्यामुळे ही लक्षणं दिसतात, जसं हस्तमैथुन करताना किंवा लैंगिक संबंधांवर. ही परिस्थिती काही वेळा आपोआप बरी होते, पण ही सतत होते असं असेल तर दुर्लक्ष करू नका. अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे बॅलेनायटिस, ज्यामध्ये लिंगाच्या टोकाला सूज येते, तो भाग लालसर होतो, पांढऱ्या मळासारखा स्त्रावही दिसतो. हे प्रामुख्याने अशा पुरुषांमध्ये दिसतं ज्यांनी सुंता केलेली नसते, म्हणजे सर्कमसीजन केलेले नसते आणि जेव्हा लिंगाची योग्य स्वच्छता राखली जात नाही. काही वेळा त्वचा विकारही कारण असते, जसं एन्झायमा किंवा सोयरायसिस, ज्यामध्ये त्वचेला खाज, खवखव, कोरडेपणा जाणवतो. मात्र काही वेळा हे पुरळ हे लैंगिक आजाराचं सुद्धा लक्षण असू शकतं, जसं हार्पिस, सायलिफिस आणि गोनोरिया. यामध्ये लिंगावर छोटे फोड, फाटलेल्या जखमा किंवा वेदनादायक पुरळी दिसतात, ज्यात खूप जळजळ होते. काही वेळा ताप, अंग दुखणे आणि पेशींमध्ये सूज सुद्धा येते. जर तुम्हाला असे काही लक्षणं दिसत असतील तर शक्य तितक्या लवकर डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. घाबरून जाण्याऐवजी काही गोष्टी आपल्या हातात असतात. रोज कोमट पाण्याने प्रायव्हेट पार्टला स्वच्छ धुणे, सैल कपडे घालणे, घामट कपडे लगेच बदलून घेणे, ॲलर्जी होणाऱ्या साबणाचा वापर टाळणे या सवयी अंगीकारल्यास पुरळांपासून बऱ्याच अंशी सुटका मिळू शकते. काही वेळा डॉक्टरांच्या सल्ल्याने अँटीफंगल किंवा अँटीबॅक्टेरियल क्रीम वापरल्यासही खूप आराम मिळतो. पण लक्षात ठेवा, स्वतः औषधं घेणं टाळा. चुकीची औषधं परिस्थिती अजून बिघडवू शकतात, असं डॉक्टर उमेश मुंदडा आवर्जून सांगतात, कारण त्यांना तसे अनुभव आहेत. शेवटी एवढंच सांगायचं आहे की शरीराला कुठलीही समस्या झाली तर ती दडपून न ठेवता वेळेत लक्ष देणं ही शहाणपणाची गोष्ट आहे. लाज बाळगू नका, प्रश्न मोठा होतो, पण माहिती घेऊन योग्य उपचार केल्यास तो सहज सुटतो देखील. आज तुम्ही ही माहिती ऐकून पाऊल उचललं असेल तर हीच खरी काळजी आहे. याबाबत तुम्हाला काही शंका असल्यास तुम्ही डॉक्टर उमेश मुंदडा यांच्याशी थेट संपर्क साधू शकता आणि योग्य उपचार करून घेऊ शकता. अशा अजून आरोग्यविषयक माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढील व्हिडिओसाठी जोडलेले राहा. लवकरच भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत समाधानकारक उपायांसाठी स्टे ट्यून विथ अस.